बीड जिल्ह्यातील स्वस्त धान्य दुकानांमध्ये गहू आणि तांदूळाच्या दर्जाबद्दल आम आदमी पार्टीने गंभीर आरोप केलेत. माजी सैनिक आणि आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष अशोक येडे यांनी सांगितले की बीड जिल्ह्यातील स्वस्त धान्य दुकानांमध्ये नागरिकांना मिळणारा गहू आणि तांदूळ हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून ते खाण्यासाठी योग्य नाहीत. आम आदमी पार्टीने यापूर्वीही या मुद्द्यावर आंदोलन केले होते, मात्र त्यात कोणतीही सुधारणा झालेली नाही. आज अंजनवती तालुका बीड येथील स्वस्त धान्य दुकानावर नागरिकांनी घेतलेला गहू आणि तांदूळ तपासल्यावर त्यात कचरा, माती आणि गुटख्याच्या रॅपरचे मिश्रण दिसून आले. यामुळे या धान्याच्या गुणवत्ता आणि सुरक्षिततेबद्दल नागरिकांमध्ये चिंता निर्माण झाली आहे. अशोक येडे यांनी सांगितले की ते बीड जिल्हा पुरवठा अधिकारी आणि तहसीलदार यांना भेट देणार आहेत आणि या गहू आणि तांदळाची चाचणी घेण्याची मागणी करणार आहेत. ते म्हणाले की या अधिकाऱ्यांना या धान्याची चव घेऊन ते खाऊन दाखवावे अशी विनंती आम्ही करणार आहोत. आम आदमी पार्टीने या प्रकरणाची तातडीने चौकशी करण्यात यावी आणि दोषी असलेल्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. ही घटना नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित गंभीर समस्या निर्माण करत आहे. नागरिकांना योग्य दर्जाचे धान्य मिळावे हे सुनिश्चित करण्यासाठी योग्य कारवाई केली जावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.